आपण आलो आहोत थूगाव निपाणी येथे. येथे अनिल शंकरराव देशमुख यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. हे तेच गाव आहे ज्यांनी येथून विधानसभेसाठी अर्ज दाखल केलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष असलेल्या या थूगाव निपाणीमध्ये राजकीय वळण आलेलं आहे. या राजकीय वळणाच्या संबंधाने आपण या गावातील नागरिकांशी चर्चा करणार आहोत. तुमचं नाव सांगा.
नाही, मराठी नाही जमत.
आपका नाम बताइए.
मोहन.
तुम आ- यहाँ के हो क्या?
नहीं.
कहाँ के हो?
ग्वालियर.
ग्वालियर के हो ना? बरं सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव जनक चौधरी आहे. मी थूगाव निपाणी इथला रहिवासी आहे आणि आता जे वीस तारखेला जे निवडणूक होणार आहे, या निवडणुकीमध्ये आमच्या इथून थूगाव निमा निपाणीमधून अनिल शंकरराव देशमुख विधानसभेसाठी उभे आहेत आणि त्यांचा विजय व्हावा ही आमची गावकऱ्यांची इच्छा आहे. आम्ही प्रयत्न केला आहे का या गावामधून अजून एकही विधानसभेसाठी फॉर्म भरलेला नव्हता आणि यासाठी एक प्रयत्न म्हणून आम्ही हा फॉर्म भरलेला आहे. आमच्या गावकऱ्यांचा त्यांना सपोर्ट आहे.